गेल्या तीन महिन्यापासून लोकांच्या सतत कंप्लेंट आमच्याकडे येत होत्या.
तुम्ही या ना ताई.
या कंप्लेंटच्या माध्यमातून सर्वात पहिलं तर इथं सनशाईन टावर आहे, त्या ह्याच्यामध्ये लोकांनी दोन दोन करोडचे फ्लॅट घेतलेले आहेत, त्यात मीही स्वतः राहतो. म्हणजे एवढ्या चांगल्या ठिकाणी फ्लॅट घ्यायचा आणि त्या धूळ मातीमध्ये राहायचं हे कितपत बरं नाही आहे. म्हणून मी सर्वांशी चर्चा केली, त्यांना पत्रव्यवहार केला. हा सर्व पत्रव्यवहार आहे. जिल्हाधिकाऱ्याला भेटलो, पोलीस पोलीस प्रशासनाला भेटलो, डी सी पीला दिलं, कलेक्टर ऑफिसला दिलं. त्याच्यानंतर इथले स्थानिक आमदार आहेत त्यांना जाऊन भेटलो की साहेब तिथं काम चालू आहे, तुम्ही काम बंद करा. त्यांनी काय काम बंद केलं नाही, काम अजून स्पीडनी वाढलं. आणि ह्यांच्या पाठी कोण कोण आहे, ह्यांचे फोटो, कॉल रेकॉर्ड, इथं कोण कोण आले भारतीय जनता पार्टीचे, ते सर्व माझ्याकडे फोटो आहे. आणि मी त्यांना मांग केली की त्यांच्यावरती एफ आर घ्या. एफ आरच्या माध्यमातून त्यांना माहीत पडेल का यांच्या पाठीमागं कोण आहे आणि जे कोण आहे मला याची सर्व माहिती आहे. ज्या टायमाला मला बोलवलं जाईल त्या टायमाला मी त्यांचे फोटोग्राफ, त्यांचे व्हिडिओ कॉल, त्यांनी कुठल्या अधिकारीला फोन केला, त्यांनी कुणाला सांगितलं, इथं कोण आलं, इथं कोण भाईगिरी करत होतं, माझ्याकडे सर्वकडे व्हिडिओ क्लिप आहे. तर मी आता परत प्रशासनाला सांगतोय की ही जे इथं चालले थांबवा, आम्हाला चांगला श्वास घेऊन द्या. या ठिकाणी या सोसायटीची लोकं आली, त्यांना माहिती आहे इथं पॅरोट सिटी आहे, इथं पोपटं राहतात, सर-, सर्व आवाज करतात, त्यांची झोप त्यांनी मोड केलेली आहे, प्राणींची झोप मोड, मोड केली आहे, त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, माणसाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलेला. हे कुठेतरी इथं थांबलं पाहिजे आणि या अंकुशांनी आम्ही सर्व इथं जमलेलो आहे. धन्यवाद.
धन्यवाद.